राज्यात महिला असुरक्षित आहेत. 62 लाख युवक बेरोजगार आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न गंभीर बनलाय. मात्र त्यावर हे त्रिमूर्तींचं सरकार चकार शब्द काढत नाही, कारण हे सरकार असंवेदनशील आहे. जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या महायुतीला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. त्यामुळे 20 नोव्हेंबरला या सरकारचा आणि गद्दारांचा हिशोब चुकता करा आणि महाविकास आघाडीचा पहिला गुलाल चंदगड विधानसभा मतदारसंघातून उधळा, असं आवाहन खासदार शरद पवार यांनी केलं. चंदगड मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचार प्रसंगी माणगाव इथल्या सभेत ते बोलत होते. चंदगड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या शरद पवार गटाच्या उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादीचे खासदार शरद पवार यांची चंदगड तालुक्यातील माणगावमध्ये सभा झाली. या सभेत पवार यांनी राज्य सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडलं. लोकसभेत 400 खासदार निवडून आणून संविधानात बदल करण्याचा डाव भाजपचा होता, मात्र हा डाव सुज्ञ मतदारांनी उधळून लावला. दुसरीकडे राज्यात आजही महिला असुरक्षित आहेत. 62 लाख युवक बेरोजगार आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न गंभीर बनलाय. यावरून हे सरकार असंवेदनशील असल्याचं स्पष्ट झालंय. अशा शेतकरी, महिला, युवकांच्या विरोधातील सरकारला सत्तेवरून हटवा आणि या मतदारसंघातील गद्दारांचा हिशोब चुकता करा, असं आवाहन शरद पवार यांनी आमदार राजेश पाटील यांचं नाव न घेता केलं. तर या सरकारनं लोकशाहीची धुळधाण केली आहे. महायुती सरकारनं युवकांच्या तोंडातील घास हिसकावून घेत उद्योगधंदे गुजरातला नेले. मग या सरकारनं 1600 कोटी रुपयांचा नेमका विकास काय केला हा संशोधनाचा विषय आहे. पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांचा हिशोब जनता 20 नोव्हेंबरला चुकता करणार आहे. हक्काचं पाणी कर्नाटकला देण्याचा प्रस्ताव विद्यमान आमदारांनी केला. या गद्दारांना गाडण्यासाठीच शरद पवार यांनी मला उमेदवारी दिली आहे. या निवडणुकीत गुंडागर्दी, दडपशाही सुरू आहे, मात्र इथली स्वाभिमानी जनता हे प्रयत्न हाणून पाडेल, असं नंदाताई बाभुळकर यांनी सांगितलं. यावेळी कॉम्रेड अतुल दिघे, सुनील शिंत्रे, MJ Patil, Balesh Naik यांची भाषणं झाली. सभेला खासदार शाहू महाराज, माजी आमदार संध्याताई कुपेकर, बाळ कुपेकर, अमर चव्हाण, रामराजे कुपेकर, रेखाताई हत्तरगी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.